हा घोटाळ्यांचा रहस्यमय गड. गावाचं नाव घोटाळवाडी. इथे ट्रॅफिक सारी कोणी कुठे.
काय हे लय मस्ती करायला, ह्यांना नेऊया वर आपल्या अड्ड्यावर.
हवन मध्ये नेऊया. चला धरा, टाका चला बाई,
चला चला, अंगावर टाकतो यांच्या अंगावर आमच्या यावरून उतरून. चला उठा, चला चला, ते मोर चला, ते मोर चला का मी यांना मागणं धरतो.
चला. माहिती चला, उद्या माझ्या मागे
चल लवकर लाईनी चला, मागणं नांगोर घालेन, चला नाही चला रे, नीट लाईनी चला,
वळीने बसा पोरांनो,
चला येडा मारून बसा,
बसा खाली, खाली बसा, पटापटा बसा. चला
बसा चला.
आपण दोघं बी इथं बसू आता.
आता कसं बसा
हा बसा, हाय असं काय अडचण नाही.
आता, काय करूया सांगायला सांग सगळं,
म्हणून आपला मंत्र टाकून भस्म करूया आपण.
काय करूया सांग यांचं.
अनंत आपण भस्म करूया अग्नीत.
नको काय तरण्यासाठी पोर आहे ते
असू द्या, आणि लय जाचले आपल्या तरणी ताटी आपली आणि मज्जा घेतलेली आहे.
असं म्हणतेस.
हा तुम्ही आग लावा नक्की.
चल करून टाक, करून टाकूया.
हा
ओम क्लीम क्लाम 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 गोदरी भगमाचे येऊन भट स्वाहा. ओम भगनी भागोदरी भगमाचे येऊन भट स्वाहा. यांचा आत्मा बाहेर घालूया का?
घालूया की
लय तुला पेटलंय मग काय धरणं त्याने.
नाही,
ओम भगनी भागोदरी भगमासे येऊन येऊन भट स्वाहा. ओम भगमासे येऊन येऊन भट स्वाहा. काय करूया यांचा
त्यांचा आत्मा बाहेर काढूया की,
बाहेर काढून काय करायचं?
त्यांच्या बॉड्या टाकूया तळ्याला आणि आत्मा आपल्याला ठेवूया, आपल्याला फायद्याला येतोय परत कोणा तर महाग टाकायला.
हम्म चालतंय.
काढा आत्मा,
ओम भगनी भागोदरी भगमासे येऊन येऊन भट स्वाहा.
पडायचं तुम्ही आता खाली.
काय का यांचा आत्मा बाहेर काढाय आधी यांना तुझा तुझी काय इच्छा आहे का?
मला माझी इच्छा गाणी निबंध काय असेल ती म्हणून घ्या त्यांच्याकडनं.
तोच सांग तुला काय आवडतं, पहिलं काय पाहिजे?
निबंध म्हणून द्या पहिल्यांदा,
निबंध नको लय नंतर ऐकू घे, गाणं म्हणू द्या पहिले.
बरं गाणी म्हणू द्या. करा चालू.
चल म्हणाला गाणं कोणाला येत आहे? म्हण मग गाणं चल.
उठून उभा राहा.
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून, घे ग प्रेम करून. काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून.
दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून, घे तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून.
चला बसा बसा आता. प्रेम प्रकरण दाखवता इथं आम्हाला. दुसरं काय करायचं सांग आता. त्यांना तर सोडाय नाही.
त्यातलं
एकाला गाणं म्हणायला लावलं, एक उठून नाचायला लागलं.
अजून एकदा लावा म्हणायला मग, अजून एकदा लावा.
हा दुसरं दुसरं त्याच्यावरचं गायला लागलं काय करते, मरशील इथंच.
हां बघू पुढल्या पुढे. मरत्या काय हो?
मग काय
काय नाही मरत नाही, तुम्ही म्हणाय तर लावा.
म्हणाला का?
हा लावा.
हे तू उठ रे, तो गाणं म्हण आता. गाणं येतंय म्हणलास ना.
ज्याची होती त्यानच नेली, ज्याची होती त्यानच नेली, चिमणी माझी उडून गेली, आम्ही लावलेली माया वायाला गेली, चिमणी माझी उडून गेली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
बस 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 बस. तुला चिमणा आणि चिमणीतला फरक कळेना आणि तो चिमण्याला म्हणाला चिमणी. कधी सुधारायचा
इथं इथं दिसायला लागली भूतानी चिमण्याच बघायला लागला की.
तुला का आता यांचं गाणे ऐकू नको म्हणलं होतं, निबंध ऐक.
बरं निबंध एकदा ऐकून बघू चला.
निबंध तुला कुठला येतो रे?
कुठलाही सांगा.
ए चल उठतो, चल रेडाव निबंध बोल आता.
अरे रेड्या,
अरे कोणाला रेडा म्हणालाय?
रेड्यावर निबंध सांगायलो.
हा मग निबंध सांगायला असं म्हण ये.
रेडा काळा कलरचा असतो.
हा
रेड्याला चार पाय असतात.
हम्म
रेडा कधीच कपडे घालत नाही.
हम्म
रेडा दिवसभर खात असतो.
हा
रेड्याला काय काम धंदेच नसतात.
हम्म
आणि शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, रेडा तुमच्या बायकोपेक्षा सुंदर असतो.
हा वा वा, काय बोललास. मला आधीपासून ही काळी नको होती.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
चल आता ह्यांचा कार्यक्रम करू.
दमादमान पद्धतशीर करा, आपल्याला बी मजा आली पाहिजे जरा.
ह्यांचा आत्मा बाहेर काढून आपल्या बस ठेवून ह्यांना बॉड्या फेकून देऊ त्यांच्या तिकडे.
बॉड्या सोडूया पाण्याला.
पाण्यात तरंगतेले, उद्या कोणतर घेऊन जातेले.
मग काय करूया काय करूया बाबा, या बुडात पुरूया आपण दोघं जण मिळून राहतात.
कुठं कुठ हा तेच करायला लागेल.
मग करा, चला चालू करा.
चालतंय करूया की.
हम्म.
त्यांच्या अशी विल्हेवाट लावूया, गावातला माणूस कुठलाच इथं आला नाही पाहिजे.
आपलाही अड्डा आपण आपण फिक्स करून सोडूया इथं.
आला तरी दबावला पाहिजे की बाबा इथं राहते ती म्हणून.
होय होय, करूया करूया, चला काम चालू करा चला.
तसंच क- काम चालू करूया की वशमध्ये तर आहेच पहिले.
हा.
ह्यांना काय करूया आता, नेमकं करायचं काय? ह्यांचा आत्मा काढला तर ह्यांना पुरायसाठी आपल्याला खड्डा बिड्डा बघायला लागेल.
आता बघूया की आपण रा- आपल्याला काय काम आहे रातभर.
रातभर काम नाही, पण आता काय ह्यांना उचलायचं कोण?
मी उचलते, तुम्ही मागं नको माझ्या या की.
चालतंय की, येतोच.
हा. हा, चला चालू करा.
ओम क्लीम क्लाम क्लूम क्लाम छो. ओम क्लीम क्लाम क्लूम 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 छो. ओम क्लीम क्लाम क्लूम छो. चल का.
हा, एका फडक्यात बांधून ठेवा त्यांचा आत्मा.
हां, ही तर आता बेशुद्ध पडले ते, यांची आत्मा तर काढणार आहे आपण.
हा. हा.
काढून हे बाटलीत एका भरूया आणि आपल्याजवळ ठेवूया.
हो, बाटली ती आपल्याकडे बाटली नसते, आपल्याकडे फडकाय नुसतं, त्या फडक्यातच आपल्याला बांधावं लागतंय.
माझ्याकडे काचही बाटली आहे की, यमराजाने दिल्या माझ्याकडं.
मग बरं बरं, त्या बाटलीला टोपण गच आहे का?
मग गच चालय.
ना त्यांची तिकडे काय तर मंत्र फिंत्र घेऊन येते नी आणि काढून घेऊन जाते नी.
नाही मंत्र नाही, तिकडून आवाज कसला यायलाय बघ, मंत्रांचा आवाज निघालाय.
अहो अहो, तिघ जण आहेत, तिघ जण आहे ती.
काय माहिती मंत्रांचा आवाज यायलाय.
आपण आता हळूच पळ काढूया इथनं.
पळ नाही काढायचा, त्यांना पण घेऊ येत आवडेत.
अहो, तिकडून बामण आणलेला दिसतोय त्यांनी.
बामण आणू काय आणू, जवळ आल्यावरच बघायचं बामण आहे काय.
हो, त्यांनी मिरची कांदा लिंबू आणलं, लय अवघड आहे.
त्यांनी बघू की त्याने आणलेलं.
त्यांनी मला दिसायला लागले, त्यांनी घेऊन आलेत.
मग काय करूया
आपण हळूहळू इथनं पळ काढूया.
मग ह्यांना?
यांना इथंच पडू द्या, आपलाच आपण जीव बचावूया, चला.
मग आत्मा तर काढूया की ह्यांच्या अंगातला.
आत्मा घातला नाही तुम्ही बाटली तेवढ्या उशीर.
नाही घातला. अगं आता ह्यांची ही तिघंजण तुला दिसले ती का नाही, त्यांना येऊ दे.
हा. बर.
ह्यांची पण जिरवून ह्यांना पण असं बेशुद्ध करून बाटलीत भरूया.
जमते जमते, म्हणजे आपल्या एका आठवडाभर आपल्याला फिरकाय कुठे लागणार नाही.
हां, सहा जण राहते ते, सहा जण खेळाय होते ते आपल्याला.
चालते चालतंय, मग आपल्या माणसं बी आपल्याला आता खेळ करण्यासाठी कमी आहे.
हां, आत्म्याचा खेळ करू इथं.
करूया करूया. हां.
फिरक इथं फिरकायचं ना माणूस कोण दुसरं.
चालते चालते. इथं ज- जवळ आलेत बघा जवळ.
चालतं, येऊ दे चल. हां.
ए पोरांनो, ए उठा.
राम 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 राम.
राम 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 राम, नाही नाही नाही.
ए अरे मी आहे मी आहे मी आहे. ए अरे मी आहे. अरे तू खरंच भूत आहे का? ये आपण म्हणत होतो एक आहे एक आहे दोन खरकट आणि खरकटी पण आहेत त्यांची. आपल्या तिघा पोर तिघा पोरांना धरले त्यांनी, त्यांनी वशमध्ये घेतले. मला कसा सोडला काय माहित. चला आपण निघूया, थांबू नका नाहीतर आपल्याला पण कैद करतील.
अहो मग त्यांना ती पोरं
त्यांना राहू द्या, आपण गेलो तर आपण पण अडकल. चला.
तसं करून नाही चालणार हो. आपण त्यांना सोबत घेऊन आलोय म्हणल्यावर त्यांना घेऊन जायला लागणार. ऐका ऐका, आपण ही हनुमान चालीसा म्हणत जाऊया. माझ्याकडे मंत्र आहे.
मला त्या भूतांकडे बघून त्या हनुमान चालीसवर पण भरोसा राहीना आता, एवढी खतरनाक भूत
नाही नाही असू द्या, पण आपली सोबतची पोरं आहे ती, त्यांना सोडून असं जाता येणार नाही आपल्याला. काय आपला जीव गेला तर चालेल, सगळ्याच जाऊ द्या. एकटं घरी जाऊन काय करणार आहे?
लोक नावं ठेवतील आपल्याला, गाव गाव तोंड बघणार नाही आपलं.
नाव ठेवतील आपल्याला, बांगड्या घालायला लावतील हातात.
मी मागे राहणार, पुढे नाही राहणार.
ओके, सकाळी तर तुम्ही म्हणत होता लय मी हाय मी, माझा हात धरा.
चालतंय.
अहो एक असतं तर माझा हात धरा म्हणलं असतं, आता दोन आणि मी तुमचा हात धरून येणार.
तुम्ही तर त्यांचे कपडे काढणार होता,
तुम्ही उघडं दिसायला लागलाय आम्हाला.
आता आमचेच काढले, आता आमचे काय बोलायचं.
तरी बरं भूत चांगली ती माणूस की त्यांना पॅन्ट चड्डी काढली नाही तुमची. चला
मी तुमच्या मागे राहणार आहे.
राम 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 थांबा थांबा थांबा.
हनुमान हनुमान चालीसा लावा. ज्ञान ज्ञानगुण सागर जे कपीत तिरु लोक उजागर,
राम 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 राम
बजरंग बली की जय.
अरे लावा की.
राम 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 राम.
मी मागं आहे.
कुठाय दाखवा की आम्हाला भूत तर.
नाही चला मी सांगतो.
राम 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 राम.
ओम नमः शिवाय, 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 ओम
हा त्या बाजूला आहे. तिकडं हा इकडं एक तर तुम्ही
त्या त्या तिथं ती लांब तिथे दिसते तीच का?
ते दिवा दिसतो का?
थोडीशी आगीसारखं दिसते ती.
तिथंच आहे. म्या काय इथनं पुढे येऊ का नग मला काय कळना.
नाही नाही
काट्या बिट्या काय काय घेताय का?
काय तर घ्या.
म्या काय घेत नाही बाबा.
ती त्या तिथे दिसते तीच आहे का?
तेच आहे.
आग लागलेली आहे तिथं थोडी बघा
तिकडं.
हा तिकडच आहे.
जय श्रीराम. चला चला फास्ट.
हर हर महादेव.
चला.
हर हर महादेव. जय श्रीराम.
आओ चला.
राम राम राम.
बजरंग बली की जय हो.
श्रीराम
जय हो.
अरे
ए खरकट्या उठ.
खरकटे उठ.
खरकट्या
अरे नको
ए खरकट्या उठ.
उठ
त्यांना कळालं ना पाकच वाहनताय.
राम राम राम.
थांबा इथंच थांबा.
तिथनं त्यांची वेशा चालू होते.
आपलं इबीत कुठं आहे?
काढा लिंबू.
नाही वाटतं.
लिंबू पण काढा.
मला
चला.
जय शिवशंभो. राम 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 राम.
बस बस.
अरे चल जाऊ तिकडे, ते त्या तिघांना पण इकडे घेऊन ये माघारी.
बघून येऊया कोण आहे.
बघून येऊया तिकडं, ते तिघांना पण इकडे घेऊन येऊया की त्यांना पण वशमध्ये करूया. चल. त्यानंतर वैताग आणलाय सुकान, रातभर झोपू पण देण्यात आज. हा आपल्याला बरंच झाले, सहा चार सहा खेळ खेळायला भेटले आपल्याला. तेच आहे मग.
राम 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 राम. घाबरू नका, घाबरायचं नाही. आपल्याला आपल्या मित्रांना वाचवायचं आहे. ये थोडीशी येड झाली ती खरा, आता असू दे, आपली दोस्त आहे.
थांब थांब थांब, तिथं काय तर कोणतरी यायला लागले आपल्या बाजूनं.
राम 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 राम.
काय हा.
यायला लागले कोण, काम करा. पुढं कोणतरी दिसायला लागलंय मला गाड्या, दोघ जण कोणतरी यायला लागले.
ऐका ऐका, आता आपल्याला त्यांना वाचवाय तर जायचं आहे.
हम्म.
मग कोण काय येत असं ना, आपल्याला जाय तर लागणार.
भूत असल्यावर काय करायचं? मला पहिलीच भीती वाटते.
हे बघा, ही हाय आपल्याकडं.
आपल्याकडं.
ए, काय?
हाय, हाय.
हा हा हा, ती ही चालू ठेवा, ह्याच्यावर आहे सगळं. आपल्या माग देव आहे.
देव आहे.
चला, देवाचं नाव घेऊन जय श्रीराम.
जय बजरंगबली.
चला.
हर हा चला.
महादेव.
अरे बंद केलं, नेट नेट.
जय ज्ञान गुण सागर, जय की पिशी लोक उजागर, जय श्रीराम.
हाय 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 हाय
हाय हाय. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
हा हे काहीतरी पेटले म्हणून वाटतं इथं.
अरे यायला लागलंय कोणतर आपल्याकडं.
आग लागली. ए थांबा, घाबरू नका सगळे, थांबा, हळू हळू.
राम जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, राम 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 राम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भूत तुम्हाला सांगतोय, आमच्याकडे हे आहे काय, आमच्या नादाला लागायचं नाही. आमचे मित्र कुठेही सांगा.
लवकर सांगा.
हा, त्यांना वशमधनं काढा पटकन, नाहीतर तुमचं काय खरं नाही सांगतोय.
काय खरं नाही, इथंच बस मग.
कशाला म्हणजे त्यांना न्यायला आलोय. ए, ऐ, तुला सांगतोय.
कशाला आलाय? कशाला आलाय?
हा, दा- ओम जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, राम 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 राम.
जय श्रीराम, राम राम राम
ए, ए, मम्मी मम्मी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस रामदूत अंजनी पुत्र महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमन के पंचन वरण निवार सुवेशा, कानन कुंडल कुंचित केसा.
लोक उजागर, अतुलित बलधामा, पवन सुत नामा, बघा, धाडस थोडं केलं, डोकं थोडं चालवलं, भूत घालवली.
जय श्रीराम.
नुसतंच नुसतंच बाबा मी हाय, मी सगळं करू शकतो.
मारुतीची महिमा आहे.
शानपणा करायला गेलं का कपडे कपडे कळलं ना?
कपडे काढली जातात.
पण आता एवढं झालं, मित्र कुठे आहेत?
हा
मित्र बघा, मित्र बघा लवकर.
तुम्ही कुठं होता मगाशी ती सांगा, आपण तिथं शोधू. भूत तर गेली ती आता, आता घाबरायचं तर काय नाही.
चला मला चला माझ्या संग,
चला,
चला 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 लवकर, चला लवकर,
चला चला, मला माहिती आहे
चला लवकर लवकर.
तुमच्या लक्षात आहे ना नेमकं कुठं आहे ते?
कुठं, चला. हाय हाय हाय, माहिती आहे. हे बघा, हे बघा, इथं झोपलेत हो का.
आयुष्य गावात.
अरे तिघं पण आहे, तिघच्या तिघं आहे ती.
अरे ही उठते ती का नाही? वश मध्ये ती वाटतं.
अरे उठत नाही हे.
लिंबू फिरवा, अगरबत्ती लिंबू फिरवा, धरा
द्या इकडे, द्या इकडे, तिकडे
द्या इकडं,
अगरबत्ती आहे माझ्याकडे.
द्या, तिकडे द्या,
थांबा फिरवून देतो. जय श्रीराम, बजरंगबली जय हो, जय रावणाय नमः,
राम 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 राम, जय श्रीराम. भूत पिशाच निकट नहीं आवे, महाबली जब नाम सुनावे.
द्या इकडे.
बकासुराय नमः.
जय श्रीराम, जय बजरंगबली.
जय बजरंगबली, जय बजरंगबली.
उठ उठा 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 उठा.
ए उठा उठा, आता काय नाही, उठा उठा. ए अरे थांबा, भूत नाही आता, भूत गेलं, भूत घालवलं आम्ही, भूत घालवलं.
चला चला घरी चला, लवकर लवकर चला, आता गेलाय भूत.
अरे बॅग आलतच बुकांची लगा.
चला चला. ए चला का
गेलो की मी.
कपडे बिपडे पाक.
तुमची कपडे कुठे आहे ती? हा अरे कपडे घालून आता
अरे तुम्ही न घाबर. ए वाघ, पंख्या आपला जिवंत होता. पंख्या काय झालं तुझं?
तुम्ही तर भूताला नागडे उघड करणार होता सगळी.
तुम्ही नव्हतो,
मी नव्हतो, मी आधी फिरत होतो, मी नको म्हणलो.
चला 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 चला, वेळ नाही वेळ नाही आपल्याकडे.
अरे थांब ना, ती स्वप्न ती मोने कुठे आहे ती? ती तळ्यात बिळ्यात दिलं का त्यांना फेकून?
नाही, ती घरी गेली पळून. नाही काय
ती गेली घरी.
त्या आधीच गेली तुमच्या.
त्यानं डान्स करला, काय केलं काय माहित नाही आम्हाला बाबा.
लगा वाघ होता लगा तू, लगा तुझं पाक
अरे असल रे गेल नसल रे, चला मला घरी जाऊ दे.
गेलं भूत. टेन्शन घेऊन नका, तुमचे कपडे घ्या, चला चला जाऊ आता,
टेन्शन घेऊ नका, चला कपडे घ्या कुठे बघा.
हर कपडे चल.
चला चला.
कपडे घाल चुलीत जाऊ असं. चला
चला चला चला चला लवकर.
ए चल राहू दे, कपडे माझी जाऊ दे.
बघितलं का शांतपणा बघा.
मी आहे ना, माझा हात पकडून चालायचं.
तूच पहिला का उघडा आलायस?
हा तुमचा हात पकडायला.
मला गरम होत होत म्हणून काढलं, मला काय कच्च समजताय काय?
हो करकड्या,
चला
करकटिया चल लवकर.
लगा भ्या दाखवताय वय लगा पोरांनो.
तुम्ही घाबरत नाही ना मग?
मी घाबरतो.
करकडी
लगाव लगा, मस्ती करू नका. चला चला, उगा मस्ती कर. अरे ती तिकडं नाही, इकडे भूत गेलाय तिकडं.
आता तुम्ही
चला
आपला पिकअप
येते.
ए गाडी हल, गाडी
ए चला गाडी काढा पटपट.
आलोच.
आलो.
चला चला पटकन. अरे चल की माग खरकट
ए चल लगा आता मग आम्ही कोणाला देत नाही त्याच्यामुळे.
चला चला.
पळवण लावलंय.
कपडे काढून आणला त्या भूताने.
ए
चला सगळ्यांना.
आपण नाही, मी काय मी तर मजा करायला.
ये आपण पळवण लावलंय.
जाऊ द्या.